ताज्या बातम्यांसाठी एबीपी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
भारतीय हवामान विभागानं दिलेल्या इशाऱ्यानुसार आजपासून पुढचे चार दिवस मुसळधार पावसाच्या शक्यतेमुळे प्रशासकीय यंत्रणांना सतर्कतेचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले. विशेषतः किनारपट्टीलगतच्या सर्व जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे सर्व प्रशासकीय यंत्रणांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. वैभव परब आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. वैभव, कशा पद्धतीने प्रशासकीय यंत्रणांना सतर्क राहण्याचे आदेश देण्यात आले?
वृषाली, जर आपण पाहिलं तर एका महिन्यामागोमाग एक आहे ती नैसर्गिक आपत्ती महाराष्ट्रावर येतच आहे. आता पुन्हा एकदा एक जोरदार मुसळधार पावसाचा विजेच्या कडकडाटासह एक अंदाज आहे तो हवामान खात्यानं दिलेला आहे आणि त्यानुसार मुंबई, ठाणे, पालघर, कोकणची किनारपट्टी असेल किंवा मुंबईचा भाग असेल या सगळ्यांमध्ये एक अलर्ट देण्यात आलेला आहे आणि जे सगळे प्रशासकीय अधिकारी आहेत, कार्यालय आहेत त्यांना एक सतर्कतेचा इशारा दिलेला आहे की कुठेही मनुष्यहानी झाली नाही पाहिजे, कुठेही नुकसान झालं नाही पाहिजे. म्हणजे किनाऱ्यालगत जी काही वस्ती असेल तर त्यांना तातडीनं शिफ्ट करावं लागेल किंवा इतर काही ज्या घटना असतील, कार्यक्रम असतील ते रद्द करून ते पोस्टपोन करावे लागतील आणि अशा रीतीनं कुठलीही हानी होणार नाही यासाठी आहे ते महाराष्ट्र सरकारकडून आता एक नियमावली जारी होणार आहे.
हो,
आज रात्रीपासून मुसळधार पावसाची शक्यता आहे ती वर्तवण्यात आली आणि त्या दृष्टीने आता सरकार हळूहळू पावलं उचलू लागले.
ठीक,
वृषाली.
नक्कीच धन्यवाद वैभव दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.